मंगरूळपीर शहरालगत असलेल्या तुळजापूर येथील निवासी मुकबधीर विद्यालयाच्या कर्मचाऱ्यांचे वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून तक्रारीनुसार संबंधिताच्या त्रासाला कंटाळून काही महिला व पुरुष हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत.
हम सभी उपोषणकर्ता परमहंस भगवंत माऊली शिक्षण प्रसारक मंडल मंगरूळपीर द्वारा संचालित मूकबधिर एवं दिव्यांग निवासी विद्यालय के कर्मचारी है। 2019 से आज तक के हम हमारी विविध समस्या ऐसी है कि संस्था अध्यक्ष तथा मुख्याध्यापक जो अध्यक्ष का खुद का बड़ा बेटा है, ये आर्थिक मांगने के लिए कर्मचारी को जानबूझकर तकलीफ देना, उनसे वसूली करना और मानसिक तौर पर उनको तैयार करना कि वो नौकरी छोड़ दे या भी VRS ले ले। VRS लेने के बाद में ये लोग मोटी रकम लेकर एक नया कर्मचारी नियुक्त करते, जबकि इनको जो मान्यता प्राप्त विद्यार्थी है, ये विद्यार्थी वहाँ कभी ही इतने हाजिर रहते नहीं। फिर भी समाज कल्याण अधिकारी से एक मिली भगत करके ये 100% अनुदान शासन से ले रहे और शासन को ये डुबा रहे हैं। उसके अलावा हमारा VRS का मुद्दा है, हमने जानबूझकर VRS दिया, परेशान होकर VRS दिया, तो VRS का अर्ज हमारा 2019 से आज तक की इन्होंने मंजूर नहीं किया। और इसके बारे में हम समाज कल्याण अधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिलाधिकारी तथा आयुक्त और प्रादेशिक उपायुक्त इनके तरफ पर लेखी और ज़बानी तौर पर बार बार विनंती कर चुकी है, लेकिन इनका कैसा है, सिर्फ हमारे मुंह को पत्ते पोंछने के जैसा काम शुरू है। आज तक के हमारे बारे में कोई भी ठोस कार्रवाई इन्होंने करी नहीं।
मी मीनाक्षी फुकटे, निवासी मुकबधीर विद्यालय मंगरूळपीर येथे विशेष शिक्षिका म्हणून कार्यरत होते. 2009पासून माझ्यावर सतत अन्याय चालू आहे. मला काहीही कारण नसताना 2009मध्ये बडतर्फ केलं. त्यानंतर 2009 ते 18पर्यंत माझं न्यायालयीन प्रकरण होतं आणि त्यांच्याच घरातील कर्मचारी माझ्या जागेवर नियुक्त केले. न्यायालयीन प्रकरण चालू असताना घरातील कर्मचारी नियुक्त करता येत नाही किंवा कोणतंही म्हणजे NOC नसताना त्यांची नियुक्ती करून मी कार्यरत असल्यानंतरचाही पगार त्यांच्या खात्यात जमा करण्यात आला. आणि त्यानंतर 18मध्ये जेव्हा निकाल लागला माझा, तर कोर्टाचा असा आदेश आहे की जे मागील पेमेंट आहे 2009 ते 18पर्यंतचं ते माझ्या खात्यात जमा करावं आणि रुजू करून घ्यावं. त्यानुसार मला रीतसर रुजू करून घेण्यात आलं नाही. खूप जास्त प्रमाणात त्रास दिला, मानसिक, आर्थिक. तिथे गेल्यानंतर मला अक्षरशः बाहेर बसून ठेवण्यात आलं आणि त्यानंतर पुन्हा म्हणजे 2-3 महिन्यासाठी CO सरांनी सुनावणी घेतल्यानंतर आणि CO साहेबांनी आदेश दिल्यानंतर फक्त 3 महिने मला तिथे मतिमंद विद्यार्थी मला देऊन मला तिथे फक्त नोकरी म्हणजे 3 महिने नोकरी करू दिली आणि त्यानंतर पुन्हा बडतर्फ केलं आणि माझा कुठल्याही प्रकारचं पेमेंट काढलं नाही आतापर्यंत.
बसलेले कर्मचारी यांचं उपोषणाला बसणं हे चुकीचं असून संबंधित कर्मचारी यांना या अगोदरच सर्व गोष्टी अवगत करून दिलेल्या आहे. तसेच जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद वाशिम व जिल्हा समाज कल्याण अधिकारी वाशिम यांना देखील लेखी निवेदन व सूचना या अगोदरच दिलेल्या असून की संबंधित कर्मचाऱ्याचे सर्व प्रकरण हे न्यायप्रविष्ट असून न्यायालयामधून जे आदेश होतील ते आम्हाला विद्यालय व संस्थाला मान्य असेल.
मंगरूळपीर तालुक्यातील तुळजापूर येथील मुकबधीर व दिव्यांग निवासी विद्यालयास प्रशासक नियुक्त करावा, 3 शिक्षकांना स्वेच्छा सेवानिवृत्ती मंजूर करून थकीत वेतन द्यावे, शिपाई व कला शिक्षकाचे इतरत्र समायोजन करावे यासह 8 मागण्यांकडे शासन व प्रशासनाकडे लक्ष वेधण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी 2 ऑक्टोबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उपोषणकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनानुसार परमहंस भगवत माऊली शिक्षण प्रसारक मंडळ मंगरूळपीर द्वारा संचालित मुकबधीर व दिव्यांग निवासी विद्यालय तुळजापूर येथील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विविध मागण्या पूर्ण होण्यासाठी यापूर्वी 14 ऑगस्ट 2013 रोजी बेमुदत उपोषण आंदोलन करण्यात आले होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरूळपीर, वाशिम.